ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुषमा जाधव आपलं मनापासून स्वागत करते. शेतकरी हे आपल्या शेतामध्ये खूप कष्ट घेऊन, मेहनत करून वेगवेगळे जे अन्नधान्य आहेत, कडधान्य आहेत किंवा मग पिकं आहेत ती घेत असतात. मात्र मग अशी पिकं घेतल्यानंतर सुद्धा त्याची जर आपण व्यवस्थित काळजी घेतली नाही तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये कडधान्य असतील, पिकं असतील, फळभाज्या असतील किंवा भाज्या असतील, फळं असतील याला कीड लागते, बुरशी येते किंवा वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव होऊन खूप मोठ्या प्रमाणात हे खाद्य, अन्न हे वाया जातं. मग ही जी नासाडी आहे ती थांबवायची असेल आणि आपल्या अन्नाची, खाद्याची आपल्याला सुरक्षा करायची असेल तर यासाठी शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात जागरूकता निर्माण करण्यासाठी जागतिक अन्न सुरक्षा दिवस साजरा केला जातो. याच अनुषंगानं आजच्या कार्यक्रमामध्ये आपण चर्चा करणार आहोत आणि याच चर्चेसाठी आज आपण स्टुडिओमध्ये निमंत्रित केलेलं आहे जालना खरपुडी इथल्या कृषी विज्ञान केंद्राचे विषय विशेषज्ञ प्राध्यापक शशिकांत पाटील सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, जागतिक अन्न सुरक्षा दिवसाविषयी आपण आज बोलणार आहोत, तर हा दिवस कधी साजरा केला जातो आणि नेमका काय आहे हा दिवस?
दरवर्षी जागतिक अन्न सुरक्षा दिन हा 7 जून या रोजी साजरा केला जातो. 7 जून 2019 पासून जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHO आणि अन्न व कृषी संघटना म्हणजे FAO या दोघांनी एकत्रित येऊन 7 जून 2019ला जागतिक अन्न सुरक्षा दिन साजरा करण्याच्या अनुषंगानं पाऊल उचललं आणि त्या वर्षीपासून दरवर्षी सर्व जगामध्ये जागतिक अन्न सुरक्षा दिन साजरा करण्याचे प्लॅनिंग झाली.
हां. हं.
याच्या पाठीमागचा उद्देश एवढाच आहे की समाजामध्ये, व्यक्तींमध्ये या दिवसाचं महत्त्व, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अन्न सुरक्षेची जी नासाडी होती, अन्नाची नासाडी होती, मग ती शेतीच्या संदर्भामध्ये असेल, काढणी करताना, हाताळणी करताना, वाहतूक करताना किंवा आपण ज्यावेळी अन्नपदार्थ तयार करतो त्यावेळी जी नासाडी होती त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशानंच हा दिन साजरा करण्याचं त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हं. हं. हो. बरं. जागतिक अन्न सुरक्षा दिवसाचा तुम्ही उद्देश सांगितलात, मात्र ही संकल्पना जी आहे ती काय आहे या दिवसाची?
दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारची संकल्पना त्या ठिकाणी राबवल्या जाते.
हां.
यावर्षी 7 जून 2025 रोजी अन्न सुरक्षा कृतीत विज्ञान या संकल्पनेखाली आपण यावर्षीचा अन्न सुरक्षा दिन साजरा करणार आहे. या पाठीमागचा मुख्य उद्देश म्हणजे अन्न सुरक्षा तर आपल्याला करायचीच आहे, त्याचबरोबर भूक असेल किंवा जी नासाडी होते आणि त्या पाठीमागचं विज्ञान आणि तंत्रज्ञान याचा प्रचार प्रसार करण्यासाठी यावर्षीची संकल्पनेखाली आपण यावर्षी हा दिन साजरा करण्याचा प्रयत्न करणार आहे.
हो. दरवर्षी ही वेगवेगळी संकल्पना असते आणि यावर्षीची ही संकल्पना तुम्ही सांगितलीत. मात्र जर आपण अन्न सुरक्षा या दिवसाविषयी आणि त्याविषयी आज बोलतोय, मात्र जे नाश होण्याचं किंवा वाया जाण्याचं, नासाडी होण्याचं प्रमाण हे खूप मोठं आहे अन्नाचं, तर ते नेमकं किती आहे?
आता याचा जर आपण अभ्यास केला तर ग्रामीण भागाचा विचार केला तर शेतकऱ्यांनी ज्यावेळी कडधान्य असेल, तृणधान्य असेल, गळीत धान्य असेल किंवा फळं पालेभाज्या काढणीनंतर मोठ्या प्रमाणावर 8 ते 10% नासाडी त्या ठिकाणी होती. मग ती काढणीमध्ये असेल, वाहतुकीमध्ये असेल किंवा स्थानिक कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भाव न मिळाल्यामुळं असेल किंवा त्यावर प्रक्रिया न करू शकल्यामुळं असेल, यामुळं हा जर आकडा पाहिला आपण तर 150 मेट्रिक टनापेक्षा सुद्धा जास्त फळं, पालेभाज्या आणि धान्य यावर नासाडी होती.
अच्छा. हं. हं.
यासाठी मोठ्या प्रमाणावर आपल्याला त्यावर एकतर प्रक्रिया उद्योगच्या माध्यमामधून ती नासाडी थांबवता येऊ शकते किंवा यामधून आपल्याला सोलार ड्रायर किंवा इतर प्रक्रिया उद्योगाच्या माध्यमामधून त्याला साठवणूक करून ठेवता येऊ शकतं.
बरं. हं. हं.
यामध्ये प्रामुख्यानं पाहिलं तर अन्नधान्य हे आपण वेअरहाऊसमध्ये साठवणूक करून ठेवू शकतो आणि फळं, पालेभाज्या ह्या कोल्ड स्टोरेजमध्ये 45 दिवसापासून तर 90 दिवसापर्यंत आपण त्या ठिकाणी साठवणूक करून ठेवू शकतो.
हो. हं. तर जसं तुम्ही ग्रामीण स्तरावर सांगितलं, तर आजही जसं खूप मोठी मेहनत घ्यावी लागते शेती करताना आणि मग अशा वेळेस शेती केल्यानंतर सुद्धा जेव्हा कडधान्य आहेत किंवा मग भाजीपाला आहे, तर यावर सुद्धा खूप वेगवेगळ्या प्रकारच्या किडी लागतात आणि त्यात सुद्धा मोठा नुकसान होतं शेतकऱ्यांचं. तर मग त्यावेळेस काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी?
बरोबर. आता अन्न सुरक्षेच्या संदर्भात आपण चर्चा करतोय.
हं.
यामध्ये धान्य जर बघितले तर गहू, ज्वारी किंवा तूर, मूग, उडीद हे आपण वर्षभर आपल्या आहारामध्ये वापरतो.
हं. बरं.
परंतु काही काळानंतर त्याला एक 3-4 महिन्यानंतर त्या ठिकाणी कीड लागते आणि कीड लागल्यानंतर त्याची क्वालिटी तर खराब होतीच, त्याबरोबर त्याचं वजनसुद्धा कमी होतं, पूर्ण पीठ त्या ठिकाणी बाहेर निघतं.
हं.
तर यासाठी इन्सेक्ट ट्रॅप आहे, प्रोब टॅप म्हणून, ज्यामध्ये त्या पोत्यामध्ये किंवा कोठीमध्ये किंवा वेअरहाऊसमध्ये ते जर ठेवले तर त्या ठिकाणची पूर्ण कीड त्या ठिकाणी अट्रॅक्ट होती आणि त्या ट्रॅपमध्ये अडकल्या जाते.
हं. बरं. अच्छा.
याचा उद्देश एवढाच आहे की मोठ्या प्रमाणावर जे लॉसेस होणार आहे तर ते त्या ठिकाणी आपण कमी करू शकतो.
हां.
आणि या माध्यमामधून हे तंत्रज्ञान तमिळनाडू कृषी विद्यापीठानं त्या ठिकाणी विकसित केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावर आपल्या या ठिकाणी प्रचलित आहे शेतकऱ्यांमध्ये.
हं. अच्छा.
म्हणून अशा पद्धतीच्या तंत्रज्ञानाचा जर आपण वापर वेअरहाऊसमध्ये मोठ्या प्रमाणावर केला तर त्या ठिकाणी आपण अन्न सुरक्षा त्या ठिकाणी किंवा होणारं जे नासाडी आहे ती त्या ठिकाणी थांबवू शकतो.
हं.
आता फळपाल्याच्या भाजीपाल्याच्या संदर्भामध्ये चर्चा करायची झाली तर याचीसुद्धा मोठ्या प्रमाणावर नासाडी होती.
हं.
याचं एकमेव कारण की फळं आणि पालेभाज्यांमध्ये 90 ते 92% मॉइश्चरचं प्रमाण असतं, पाण्याचं प्रमाण असतं.
हं.
मग यामध्ये आपल्याला दीर्घकाळ टिकवायचं असेल तर यासाठी आपल्याला कोल्ड स्टोरेजचा वापर त्या ठिकाणी करता येऊ शकतो.
हो.
याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो की सफरचंद जर आपण कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलं तर 1 वर्षापर्यंत त्याला टिकवता येऊ शकतं, म्हणजे ती एक प्रकारची अन्न सुरक्षाच झाली.
अच्छा. हं.
पालेभाज्याच्या संदर्भामध्ये चर्चा करायची झाली तर मोठ्या प्रमाणावर पालेभाज्या ह्या काढणीनंतर 3 ते 4 दिवसामध्येच खराब होतात.
हं.
त्या साठवणूक करून आपल्याला जरी कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवलं तर त्याला एक 30 दिवसापर्यंतच आपल्याला साठवणूक करून ठेवता येऊ शकते, म्हणजे त्याची नासाडी होणारच आहे.
हं. बरं.
यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं की सोलार ड्रायरच्या माध्यमामधून आपल्याला सर्व पालेभाज्या सुकवून ड्राय करून त्या वर्षभर टिकून ठेवता येऊ शकतात.
हं. हं.
म्हणजे एकेकडे आपण अन्न सुरक्षेचंच काम या माध्यमामधून करू शकतो.
अच्छा. म्हणजे अशा पद्धतीने एकतर कोल्ड स्टोरेज किंवा मग त्याच्यावर प्रक्रिया करून त्या सुकवून सुद्धा वाळवल्या जातात आणि मग त्या सुरक्षित पण राहतात आणि पुन्हा त्या वापरासाठी योग्य असतात का?
राईट. येतात.
अच्छा.
म्हणजे वर्षभर आपण त्या साठवणूक करून ठेवू शकतो आणि वर्षभरामध्ये ज्यावेळी आपल्याला गरज आहे त्या पद्धतीनं आपण त्याची वापरामध्ये घेऊ शकतो.
बरं.
म्हणजे मग वेगवेगळे आता बाजारामध्ये मोठ्या प्रमाणावर कसुरी मेथी ही विक्रीसाठी उपलब्ध आहे.
हं. हां.
त्याचबरोबर कांदा, टोमॅटो जर असतील तर ते ड्राय फॉर्ममध्ये असेल तर ते आपण आपल्या आहारामध्ये किंवा स्वयंपाकामध्ये दैनंदिन किंवा इंडस्ट्रीयल पर्पज मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीच्या पावडर त्या ठिकाणी वापरल्या जातात.
अच्छा. शेतकरी जेव्हा आपल्या शेतात पीक घेतात, तर त्यावेळेस सुद्धा की बऱ्याचदा काय होतं की त्याच्यावरती बियाणं निवडताना सुद्धा शेतकरी व्यवस्थितपणे ती निवडत नाहीत. मग त्याचा सुद्धा परिणाम नंतरच्या पिकावर सुद्धा किंवा उत्पादनावर होतो का?
निश्चितच होतो. कृषी विद्यापीठाच्या आणि संशोधन केंद्राच्या माध्यमामधून वेगवेगळ्या प्रकारचे वाण हे विकसित केलेले आहे ज्या त्या भागामध्ये, जसं की विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, ज्या त्या भागानुसार विकसित केलेल्या वाणाची जर लागवड किंवा पेरणी ही शेतकऱ्यांनी या माध्यमामधून केली तर यामधून विक्रमी उत्पादन तर मिळेलच, त्याबरोबर देशाचा अन्नधान्य साठा वाढेल आणि यामधून आर्थिक समृद्धी या ठिकाणी आपल्या देशाला त्या ठिकाणी प्राप्त होऊ शकते, जेणेकरून ही अन्न सुरक्षेचं एक पाऊलच आहे असं मला त्या ठिकाणी वाटतं.
हं. हो. हं, हं. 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 आता अन्न सुरक्षा करायची म्हणजे स्वच्छता ही फार महत्त्वाची असते.
महत्त्व
मग ती यामध्ये सुद्धा महत्त्वाची आहे का? याविषयी काय सांगाल?
अन्न सुरक्षा आपण आता ग्रामीण भागासंदर्भामध्ये बोललो, परंतु शहरी भागामध्ये हॉटेल्स असतील, भाजीपाला विकणारे काही वेंडर्स असतील किंवा रस्त्यावर विकणारे काही खाद्यपदार्थ असतील, याचीसुद्धा अन्न सुरक्षा ही तेवढीच महत्त्वाची आहे.
हं. हां.
कारण की अन्नामधून 200पेक्षा जास्त विविध प्रकारचे रोग हे त्या ठिकाणी मानवी आहाराला होऊ शकतात, म्हणून त्या ठिकाणी तिथली अन्न सुरक्षा ही देखील महत्त्वाची.
बरं.
मग यासाठी आपल्याला फळं किंवा पालेभाज्या ज्या ठिकाणी वापरल्या जातात त्या आणल्यानंतर स्वच्छ करण्याचं काम त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे.
हं.
मग मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून 15 मिनिट ठेवून त्यानंतर त्याचा वापर करावा किंवा मग 2 वेळेस स्वच्छ धुतल्यानंतर त्याचा तुमच्या आहारामध्ये वापर करता आपल्याला येऊ शकतो.
हां.
त्याचबरोबर फळांचंसुद्धा तसंच आहे. आपल्याला एक 15 मिनटं किंवा 20 मिनटं मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवल्यावर त्यावरचे जे काही फवारण्या घेतलेल्या असतात किंवा फॉरेन पार्टिकल्स म्हणजे काही बाहेरचे घटक असतील तर ते त्या ठिकाणी निघण्यासाठी त्या ठिकाणी मदत होती आणि जेणेकरून आपल्याला आपल्या आरोग्याला त्याची इजा होणार नाही.
हं. हं. अच्छा. हं. म्हणजे या सगळ्या छोट्या-छोट्या गोष्टी अत्यंत आवश्यक असतात आपल्या आरोग्यासाठी सुद्धा आणि अन्न सुरक्षेसाठी सुद्धा.
बरोबर.
अन्न सुरक्षेविषयी काही कायदेसुद्धा आहेत. ते सुद्धा बऱ्याचदा माहिती नसतात. म्हणजे सामान्य नागरिकांना तर नाहीच, मात्र शेतकऱ्यांना सुद्धा ते अवगत नसतात. तर ते कोणते आहेत?
भारतामध्ये अन्न सुरक्षेच्या संदर्भात खूप कठोर म्हणजे कायदे त्या ठिकाणी स्थापन झालेले आहे.
हं.
यामध्ये प्रामुख्यानं सांगायचं झालं तर अन्न सुरक्षा व मानके 2006 या सालापासून FSSAI म्हणजे Food Safety Standard Authority of इंडियाच्या माध्यमामधून जो व्यक्ती उत्पादन घेतो, विक्री करतो आणि प्रक्रिया करतो या संदर्भामधले सर्व नियम या FSSAIच्या माध्यमामधून त्यांना लागू होतात.
हं. हं. बरं.
मग यामध्ये स्वच्छता तर आपल्याला पाळावीच लागते, परंतु क्वालिटी प्रोडक्ट तयार करण्याची जबाबदारीसुद्धा या माध्यमामधून त्या उद्योजकावर असती किंवा त्या शेतकऱ्यावर असती किंवा त्या विक्रेत्यावर असती.
हं. अच्छा.
म्हणजे ही जबाबदारी सामूहिक आहे. अन्न सुरक्षेची जबाबदारी ही उत्पादकाची तर आहेच, त्याबरोबर ग्राहकाची सुद्धा आहे आणि शासनाची सुद्धा आहे.
हं.
म्हणून सामूहिक जबाबदारी घेतली तर आपल्याला अशा पद्धतीचे खाद्यपदार्थ किंवा अन्नपदार्थ याची सुरक्षा आपल्याला कायद्याच्या माध्यमामधून राहून काम करता येऊ शकतं.
हं. हं. मग हे कायदे जे आहेत ते मुळात आपल्याला माहिती पाहिजेत आणि बऱ्याचदा आपण पाहतो की खूप मोठे समारंभ असतात. त्याच्यामध्ये अगदी अन्नधान्यापासून अन्नपदार्थांची खूप मोठ्या प्रमाणात नासाडीसुद्धा होते. मग त्यासाठी सुद्धा काही विशेष कायदा यामध्ये अंतर्भूत आहे का?
फॅमिली फंक्शनसाठी किंवा याच्यासाठी तसा कायदा नाही, परंतु त्या खाद्यपदार्थांमधून जर कोणाला विषबाधा झाली किंवा त्यामधून काही अनपेक्षित गोष्ट जर घडली तर त्यासाठी कठोर कारवाई या FSSAIच्या कायद्याच्या माध्यमामधून त्या ठिकाणी आयोजकावर होऊ शकते.
हां. हं. अच्छा.
परंतु समारंभ आयोजनासाठी किंवा याच्यासाठी असा कोणता कायदा त्या ठिकाणी फूड सिक्युरिटीच्या संदर्भामध्ये तरी नाही आहे.
हं. पण पण मुळातच त्यासाठी सुद्धा स्वच्छता राखून जर व्यवस्थित काळजी घेतली तर कधी-कधी खूप मोठ्या प्रमाणात पण विषबाधा होते या असल्या समारंभातनं.
होते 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 होते.
तर मग त्यासाठी सुद्धा एक जागरूक नागरिक म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे.
बरोबर आहे, बरोबर
आमची माती आमची माणसं.
सर, बऱ्याचदा आपण पाहतो की जसं तुम्ही हे भाजीपाला किंवा कडधान्य किंवा पिकं आहेत त्यांविषयी सांगितलं. मात्र उघड्यावरचे पदार्थ असतात, तर त्यासाठी सुद्धा यासाठी काही उपाययोजना आहेत का आणि त्या काय केल्या पाहिजेत?
आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण शहरी भागाचा जर विचार केला तर या संदर्भामध्ये जे मोठे शहर आहेत या ठिकाणी रस्त्यावर खाद्यपदार्थ विकणारे खूप असंख्य स्टॉल त्या ठिकाणी असतात.
हं. हं.
त्याचबरोबर हॉटेल्सही त्या ठिकाणी छोट्या आणि मध्यम स्वरूपाचे त्या ठिकाणी असतात.
अच्छा. हं.
परंतु या माध्यमामधून आपल्याला कमीत कमी लोकांना इजा कशी होईल अन्नसुरक्षेच्या माध्यमामधून, मग त्यासाठी आपल्याला त्यांना स्वच्छ भांडी किंवा स्वच्छ जे काही फळं, पालेभाज्या किंवा जे काही धान्य त्या ठिकाणी प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करण्यासाठी ते करणार आहेत तर त्याची हायजीन मेंटेन, त्याचबरोबर जे काही बेसिक प्रोटोकॉल आहे जे की अन्न शिजवताना आपल्याला करायचे आहेत, मग मास्क असला पाहिजे, हँडग्लोव्ज आपल्याला त्या ठिकाणी वापरता येईल, हेअर कॅप आपल्याला त्या ठिकाणी वापरावं लागेल, ॲप्रॉन त्या ठिकाणी घालावं लागेल आणि तयार केलेले प्रक्रियुक्त पदार्थ त्या ठिकाणी स्वच्छ ठिकाणी ठेवून झाकून ठेवण्याचं काम त्या ठिकाणी या माध्यमामधून या सर्व जे काही विक्रेते आहेत त्यांनी त्या ठिकाणी करायला पाहिजे.
हं. बरं. हं. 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 बरं.
या माध्यमामधून वेळोवेळी नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल किंवा इतर जे काही संबंधित अधिकारी असतील किंवा त्या संदर्भामधील काम करणारे फूड इन्स्पेक्टर असतील ते त्या ठिकाणी वेळोवेळी त्यांना त्या पद्धतीचं प्रशिक्षण तर देतातच, परंतु विक्रेत्यानं सुद्धा अशा पद्धतीचं जर काळजी घेतली तर त्या माध्यमामधून कुठल्याही प्रकारची विजा त्या ठिकाणी कोणालाही होणार नाही.
हं. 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 म्हणजे या अशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे. जसं तुम्ही मगाशी पण म्हणालात, की जे खाद्यपदार्थ आहेत किंवा मग कडधान्य आहेत, शेतातनं काढलेली पिकं आहेत, त्याचीसुद्धा कधी आपण काळजी नाही घेतली तर त्याच्यावर कीड बसते किंवा बुरशी येते. तर मग अशा वेळेस समजा शेतकरी असा संकटात सापडला, तर त्यावर कशा पद्धतीने त्यांना उपाययोजना केल्या पाहिजेत?
जर अन्नधान्य पावसामध्ये भिजलं आणि जेणेकरून त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाणी त्या धान्याला लागलेलं आहे, जेणेकरून ते येणाऱ्या काळामध्ये खराबच होणार आहे, कारण त्याला बुरशी येणार आहे.
हां. हं. खराब हो.
तर अशा वेळी शेतकऱ्यांनी ग्रामीण स्तरावर जर त्याला ऊन दिलं आणि त्याचं मॉइश्चर हे 14 किंवा 12% आणलं अन्नधान्याचं, तर त्या ठिकाणी ते अन्नधान्य खराब होणार नाही.
हं. अच्छा.
परंतु अशा पद्धतीचं नियोजन त्यांना करता जर नाही आलं तर मग आपल्याला त्या अन्नधान्याला प्रक्रियायुक्त पदार्थ कसे तयार करता येऊ शकतात, म्हणजे जी गोष्ट खराब होणारी आहे तर ती आपल्याला सिक्युअर कशी करता येईल, म्हणजे त्याचं अन्न सुरक्षाच्या माध्यमामधून प्रक्रिया उद्योग कसा त्या माध्यमामधून करता येऊ शकतं, अशा पद्धतीचं नियोजन ग्रामीण स्तरावर करता येऊ शकतं.
हं. हां.
किंवा एक त्याचं दुसरं छोटंसं उदाहरण सांगतो की मोठ्या प्रमाणावर पालेभाज्या पिकवल्या जातात आणि पालेभाज्या एकदाच त्यावेळी काढणीला येतात आणि कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अपेक्षित भाव त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भेटत नाही.
हं. हो. हां.
मग हवालदिल होऊन त्या ठिकाणी कुठेतरी शेतकरी तो भाजीपाला फेकून देतो किंवा टोमॅटो असेल किंवा कांदा असेल, आपण वेळोवेळी बघतो.
हं.
तर त्यावर जर सोलार ड्रायरच्या माध्यमामधून आपण पावडर तयार करण्याचा जर प्रयत्न केला तर ती पावडर आपल्याला वर्षभर त्या ठिकाणी टिकवता येते.
हं.
त्याबरोबर मसाल्याच्या पदार्थांसाठी सुद्धा, म्हणजे मसाले तयार करण्यासाठी सुद्धा कांदा मोठ्या प्रमाणावर, टोमॅटो मोठ्या प्रमाणावर त्याची पावडर त्या ठिकाणी वापरली जाते.
हं.
म्हणजे ही एक प्रकारची अन्न सुरक्षाच आहे.
हो. आणि मग ही अन्नसुरक्षा करतानाच शेतकऱ्यांना त्याला पर्यायी एक व्यवसाय म्हणून सुद्धा उपलब्ध होतो. मग त्यासाठी सुद्धा काही विद्यापीठामार्फत सुद्धा काही शिबिरं घेतली जातात का? प्रशिक्षण दिलं जातं का?
बरोबर. महाराष्ट्रामधील प्रत्येक जिल्ह्यामध्ये कृषी विज्ञान केंद्र आहेत.
हो.
त्याचबरोबर राज्यामध्ये 4 कृषी विद्यापीठं देखील आहेत आणि जिल्ह्यांमध्ये विविध प्रकारचे कृषी महाविद्यालय देखील आहे.
हं.
तर ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना असेल, शेतकरी उत्पादक कंपन्यांना असतील किंवा महिला बचत गटांना असेल किंवा महिला बचत गटांच्या महासंघांना किंवा वैयक्तिक ग्रामीण भागातील युवक शेतकरी असेल, युवती शेतकरी असेल, यांना आपण विविध प्रकारचे प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करण्याचे प्रशिक्षण हे वेळोवेळी त्या ठिकाणी जिल्ह्याच्या गरजेनुसार दिल्या जातात.
हं. बरं.
मग उदाहरणार्थ जर बघितलं तर आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर द्राक्ष नाशिक जिल्ह्यामध्ये घेतल्या जातात, तर तिथल्या स्थानिक कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमामधून द्राक्षावर प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करण्याचं प्रशिक्षण त्या ठिकाणी आयोजित केलं जातं.
हं. अच्छा.
सोलापूर या परिसरामध्ये डाळिंबाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर आहे, तिथलं स्थानिक कृषी विज्ञान केंद्र डाळिंबावर मोठ्या प्रमाणावर काम करतं.
हं.
जालना जिल्ह्यात मोसंबी ही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून घेतली जाते, त्या ठिकाणी आपण मोसंबीवर त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतो.
बरं.
विदर्भामध्ये संत्रा मोठ्या प्रमाणावर घेतला जातो, तर तिथलं स्थानिक कृषी विज्ञान केंद्र हे संत्र्यावर काम करतं.
हं.
असं आपापल्या जिल्ह्यातील भौगोलिक परिस्थितीनुसार ज्या गोष्टी मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि ज्या गोष्टीची नासाडी होऊ शकते ती आपल्याला साठवणूक करून ठेवायला अडचणीचं होऊ शकतं, त्याची सुरक्षा आपल्याला करता येणार नाही, असं ज्यावेळी संबंधित घटकाला वाटेल, शेतकऱ्यांना वाटेल, महिला बचत गटाला वाटेल, त्यावेळी आपण कृषी प्रक्रियाच्या माध्यमामधून अन्न सुरक्षा या माध्यमामधून करता येऊ शकते.
हां. म्हणजे हा एक मोठा फायदा झाला आहे ना सर शेतकऱ्यांना, की पूर्वी म्हणजे एखाद्या अन्नापासून एवढे पदार्थ तयार व्हायचे नाहीत किंवा त्याच्यावर प्रक्रिया करून ते अगदी जास्त वेळ टिकवता येतील, तर यासाठी सुद्धा आता या गोष्टींचा फायदा होतोय.
फायदा होतो
तर मग यामध्ये सुद्धा याचं प्रमाण जे आहे नाश होण्याचं किंवा वाया जाण्याचं हे प्रमाण कमी होऊन त्याचा फायदा शेतकऱ्यांना खूप होतोय का?
100%. कारण की ग्रामीण भागामध्ये जर आपण पाहिलं तर सगळ्यात महत्त्वाचं ज्वलनशील उदाहरण म्हणजे की ग्रामीण भागातील युवकांना रोजगार नाही आहे आणि दुसरीकडं मोठ्या प्रमाणावर अन्नधान्याची नासाडी देखील त्या ठिकाणी आपण बघतोय, फळं पालेभाज्याची असेल किंवा धान्यांची असेल.
हं. हां. हं. हं.
तर या माध्यमामधून ग्रामीण भागातील युवक युवती असेल किंवा बचत गटांच्या महिलांनी किंवा शेतकऱ्यांनी जर अशा पद्धतीचे प्रक्रियायुक्त पदार्थ तयार करण्याचे प्रशिक्षण हे कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमामधून त्या ठिकाणी घेतलेत तर आपल्याला ग्रामीण भागामध्ये छोट्या आणि मध्यम स्वरूपाचा व्यवसाय सुरू करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला मदत मिळू शकते.
हं. बरं. हं.
यासाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायचं या ठिकाणी नमूद करायचं आहे की विविध प्रकारच्या राज्य आणि केंद्र शासनाच्या योजना देखील या कृषी प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी त्या ठिकाणी शासन काम करत आहे.
अच्छा. हं.
मग 35% तर 50% अनुदान हे या ठिकाणी कृषी प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी त्या ठिकाणी राज्य आणि केंद्र शासन देतं.
हं.
ही एक प्रकारची अन्न सुरक्षाच आहे की जो माल खराब होतोय तो आपल्याला दीर्घकाळ टिकून ठेवण्यासाठी आपल्याला त्या माध्यमामधून काम करता येऊ शकतं.
हो.
आमची माती आमची माणसं.
सर, आपण फळांचं बोललात मगाशी, मात्र ही फळंसुद्धा आहेत ती बऱ्याच अंशी आता जसा म्हणजे आंब्यापासनं ते वेगळी सगळ्याच प्रकारची फळं जी आहेत ती कृत्रिमरित्या पिकवली जातात बऱ्याचदा. मग अशा वेळेससुद्धा त्या फळांना त्याचा अपाय होतो आणि त्यामुळे आपल्याला होतो. तर यासाठी सुद्धा काही उपाययोजना आहेत का?
प्रामुख्यानं पाहिलं तर आज प्रत्येकाला गडबड आहे, प्रत्येकाला इन्स्टंट पाहिजे, जे काही पाहिजे ती लगेच पाहिजे.
हो. हं.
म्हणून आता फळं पालेभाज्या किंवा आता नवीन जे काही आहे त्या लगेच पिकलेलं पाहिजे. म्हणून नैसर्गिकरित्या पिकवण्याच्या कडे कोणीही आता बघत नाही.
हं.
आता प्रत्येकाला मानवनिर्मित कसं त्याला आर्टिफिशियल पिकवता येऊ शकतं किंवा त्याला रायपनिंग कसं करता येऊ शकतं याचा दृष्टिकोन सगळेजण बघतायत.
हो.
यामध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावर आंबा जो आहे, आंबा हा पिकवण्याचा, केळी पिकवण्याच्या संदर्भात मानवनिर्मित पिकवणी केंद्र आता त्या ठिकाणी आपण उभा केलेले आहेत.
हं. हं.
म्हणजे जसं इथिलीन गॅसचा आपण यूज करतो की किंवा इथिलीन लिक्विडचा आपण त्या ठिकाणी वापर करतो किंवा आता कार्बॉइडचा सुद्धा वापर करतो. परंतु या सगळ्या गोष्टींवर या FSSAIच्या माध्यमामधून त्याला निर्बंध आहे, त्याला लिमिटेशन आहे, ते वापरण्याचा एक त्यांनी प्रमाण दिलेलं आहे.
हं.
परंतु आपल्याला लगेच उद्या पाहिजे म्हणून आपण त्याचा प्रमाणापेक्षा जास्त वापर करतोय आणि त्या माध्यमामधून आपल्या मानवी आरोग्यावर त्याचे दुष्परिणाम हे वाढायला लागलेत.
हां. हो.
म्हणून नियमाला अधीन राहून आपण Food Safety Standard Authority of इंडियाच्या माध्यमामधून जे प्रमाण त्या ठिकाणी नमूद केलेलं आहे त्या नमूद केलेल्या प्रमाणामध्येच आपण इथिलीन किंवा इथिलीन गॅसचा वापर करावा आणि त्या माध्यमामधून आपले जे काही फळं स्पेशली व्यापारी वर्ग आहे मोठ्या प्रमाणावर त्या माध्यमामधून पिकवतात, तर त्यांनी प्रमाणामध्ये राहून जर पिकवलं तर त्यामध्ये आपल्या मानवी आरोग्याला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही असं मला वाटतं.
हं. अच्छा. हं. हं. एकूणच आपण जागतिक अन्न सुरक्षा दिवस हा साजरा करतो तोच मुळात जागरूकता निर्माण करण्यासाठी. मात्र शेतकऱ्यांनी जर याविषयी काळजी घ्यायची असेल, उपाययोजना करायची असेल, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
प्रामुख्यानं ग्रामीण भागामध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी जे पिकवलेले धान्य असतात किंवा फळं पालेभाज्या जे असतील तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो काढणी झाल्यानंतर तो एकतर स्थानिक बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी नियोजन किंवा मग साठवणूक करायचं असेल तर साठवणूक करताना आपल्याला त्या धान्यामध्ये कमीत कमी 12 ते 14% मॉइश्चर असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपला साठवणूक केलेला माल खराब होणार नाही.
हं. हो. हं. बरं.
त्यापेक्षा जर जास्त मॉइश्चर असेल तर कदाचित आपला माल हा खराब होऊ शकतो. त्यामुळं साठवणूक करताना शेतकऱ्यांनी अशा पद्धतीची काळजी घ्यावी. त्याचबरोबर फळं पालेभाज्या असेल, बाजारामध्ये चांगला भाव जर नसेल किंवा अधिक मोठ्या प्रमाणावर फळं बाजारामध्ये असतील तर आपण कोल्ड स्टोरेजचा वापर त्या ठिकाणी करावा, जेणेकरून तुमचा फळांचा माल हा आपल्याला एक 45 दिवसापासून तर 60 दिवसापर्यंत स्टोअर करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं ठेवता येऊ शकतो.
हं. हं.
अशा पद्धतीच्या शासनाच्या जर आपण सामुग्रीचा जर विचार केला म्हणजे कोल्ड स्टोरेज मोठ्या प्रमाणावर कृषी उत्पन्न बाजार समिती किंवा राज्याच्या पणन विभागाची आहेत, तर यामध्ये जर तुम्ही ते फळं ठेवले तर त्या माध्यमामधून आपली एक प्रकारची अन्न सुरक्षा त्या माध्यमामधून होऊ शकते.
हं. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं जर आपण अन्न वाया जाण्याची कारणं आपण पाहिली तर खूप आहेत ती, की त्याची आपण स्वच्छता नाही राखली, व्यवस्थित काळजी घेतली नाही किंवा योग्य वेळेत तर त्याला बाजारपेठ मिळाली नाही, तरीसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात अन्नधान्य जे आहे, फळभाज्या आहेत किंवा इतर जे पदार्थ आहेत ते वाया जातात. मग अशा वेळेस कशा पद्धतीने आपण त्या अन्नाची सुरक्षा केली पाहिजे आणि जास्तीत जास्त दिवस कशा पद्धतीने ते अन्न आपण टिकवू शकतो, मग त्यासाठी सुद्धा वेगवेगळी जी प्रक्रिया आहे ते सुद्धा सरांनी सांगितलं, म्हणजे विस्तृत माहिती याबाबत दिलेली आहे. आणि सर खरंच खूप मोलाचं मार्गदर्शन केलं तुम्ही. त्यामुळे मंडळी अशा पद्धतीने आपण जर काळजी घेतली तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. सर, तुम्ही आज इथे आलात आणि एवढं मोलाचं मार्गदर्शन केलं त्याबद्दल दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीतर्फे आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.